अधिकाऱ्यांनी हा मूर्खपणा, शुद्ध बावळटपणा करावा म्हणजे अक्षरशः आश्चर्याची गोष्ट आहे. या शहरामधला एक असा व्यक्ती दाखवा की ज्याला दुःख झालं नाही, ज्याचे अश्रू आजपर्यंत थांबत नाही. त्या अधिकाऱ्याला डोकं नावाचा काही भाग देवाने दिलेला आहे का नाही? आणि हा त्यांचा आशीर्वाद होता.
नमस्कार, BakharLiveमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, 15 फेब्रुवारी रोजी पुणे महानगरपालिकेचा वर्धापन दिन येतो, साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील पुणे महानगरपालिकेचा वर्धापन दिन साजरा करण्याचं परिपत्रक जे आहे ते महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून काढण्यात आलं होतं. मात्र या कार्यक्रमानिमित्त काही कार्यक्रमांचं, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन पुणे महानगरपालिकेकडून करण्यात आलं होतं. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचं 28 जानेवारी रोजी दुःखद निधन झालं. अपघातात बारामती या ठिकाणी त्यांच्या विमानाला अपघात होऊन त्यांचं दुःखद निधन झालं. मात्र हे सर्व झालं असताना, राज्याचे उपमुख्यमंत्र्यांचं निधन झालं असताना पुणे महानगरपालिकेकडून वर्धापन दिनानिमित्त अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्यामुळं आता पुणे महानगरपालिकेवर आणि कर्मचाऱ्यांवर सर्वकडूनच एक जहरी टीका होताना पाहायला मिळते. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष आणि प्रवक्ते pradeep deshmukh आहेत. 15 तारखेला पुणे महानगरपालिकेचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, मग त्या दिवशी वर्धापन दिन देखील साजरा करण्यात येतो आणि त्यानिमित्तानं काही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालेलं असताना अगदी 10 दिवस उलटूनही झाले नाहीयेत आणि अशा कार्यक्रमाचं आयोजन पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून आयोजित करण्यात आले.
संपूर्ण राज्य दुःखात बुडालेलं आहे. अनेक छोट्या मोठ्या संस्था असतील, मंडळं असतील, त्यांचे त्यांचे कार्यक्रम रद्द करतायत, ते कार्यक्रम घेत नाहीयेत. आणि असं असताना पुणे महानगरपालिकेसारख्या अग्रेसर महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांनी हा मूर्खपणा, शुद्ध बावळटपणा करावा म्हणजे अक्षरशः आश्चर्याची गोष्ट आहे. मला हे कळत नाही यांच्या संवेदना इतक्या बोथट कशा होऊ शकतात. आपण महानगरपालिकेत काम करतो, आपल्याला शहराची माहिती असते. या शहरामधला एक असा व्यक्ती दाखवा की ज्याला दुःख झालं नाही, ज्याचे अश्रू आजपर्यंत थांबत नाहीत. अशा वेळेला हे परिपत्रक काढणाऱ्या टायपिंगवाल्याचे हात कसे थांबत नाहीत आणि ज्यांनी हे आदेश दिले त्या अधिकाऱ्याला डोकं नावाचा काही भाग देवाने दिलेला आहे का नाही? हा मूर्खपणा आहे. या वेळेला दरवेळेला चुकलं आणि चुकून झालं हे म्हटलं जातं. माझं या ठिकाणी आयुक्तांना अगदी मागणी आहे की या मूर्ख अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी. असल्या प्रकारच्या भावनाहीन लोकांना या ठिकाणी महानगरपालिकेत काम करताना पुढच्याला चूक होऊ नये अशा पद्धतीची कठोर आणि कडक कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे. आणि या मूर्ख अधिकाऱ्यांना देवानी सुबुद्धी द्यावी आणि असल्या प्रकारचं मूर्ख कृत्य त्यांच्याकडनं पुढे घडू नये अशी मी ईश्वराला आज प्रार्थनाही करतो.
पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना खडसावल्यानंतर त्यांनी हा कार्यक्रम रद्द केल्याचं देखील जाहीर केले.
हो, मी खूप वेळा ते सांगतो की अनेक वेळा राजकीय पक्षांकडे बोटं दाखवली जातात, परंतु राजकीय पक्ष आम्ही जरी विरोधाच्या वेळेला विरोध करत असू, निवडणुकीच्या विरोध करत असू, तरी राजकीय नेत्यांना अनेक ठिकाणी संवेदनाही असतात आणि त्याचं दर्शन घडवतात, हे या घटनेने निश्चित जाणवलेलं आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर 15 फेब्रुवारी रोजी पुणे महानगरपालिकेचा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार होता आणि त्यानिमित्तानं काही सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुःखद निधन झाल्यानंतर हा कार्यक्रम महानगरपालिकेकडून कसा आयोजित करण्यात आला या संदर्भात महानगरपालिकेचे आयुक्त असतील आणि इतर कर्मचारी असतील या सर्वांवर टीकेची झोड उठत होती. त्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादीचे प्रवक्ते pradeep deshmukh होते. त्या संदर्भात बोलताना त्यांनी ज्या अधिकाऱ्यांकडून परिपत्रक जारी करण्यात आलं होतं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई महापालिका आयुक्तांनी करावी आणि या संदर्भात या अशा कार्यक्रमाचं आयोजन करत असताना पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची नैतिकता आणि त्यांची संवेदनशीलता कुठेतरी बोथट झाली आहे का असा सवाल त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला पाहायला मिळतोय. Niranjan Sherkar, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.